सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरासह प्रभाग क्रमांक 6 अंधारात असून येथील जनतेला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे येत्या 2 दिवसात पथदिवे लावून शहरातील ज्या ज्या भागात अंधार आहे ते भाग पथदिवे लावून उजळून काढा, अन्यथा जनतेला सोबत घेऊन मनसे मनपामध्ये तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा मनविसेचे उपाध्यक्ष शामक दादाभाई यांनी दिलाय. मनपा आयुक्तांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करीत मनपा प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. शहरातील पथदिवे बंद असल्याने अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले. अंधारामुळे घरफोडी, दरोडे, अपघातांची शक्यता वाढली आहे. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील निर्माण झालाय. मनपाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करून उपयोग झालेला नाही. आयुक्त म्हणून आपण नव्याने जबाबदारी स्वीकारली आहे, त्यामुळे येत्या 2 दिवसात ही समस्या निकाली काढावी, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
आजचा एक नागरिक. आज आम्ही मनपा प्रशासनाला आणि माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिले. निवेदन देण्याचा विषय असा की संपूर्ण प्रभाग क्रमांक 6 हा अंधारात असल्या कारणामुळे पथदिव्यांची कुठं चोरी झालेली आहे, कुठं पथदिवे चालू नाही आहेत, जिथं चालू आहे तिथं अतिशय प्रकाश कमी येतोय, तर काहीच सिस्टमॅटिक कारभार नसल्या कारणामुळे संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून तक्रारी, लेखी तक्रारी करून सुद्धा ते उडवाउडवीचे उत्तर देतात, नागरिकांचे फोन ब्लॉक करतात. त्या संबंधित आम्ही मनपा प्रशासनाला आता आज आंदोलन करून निवेदन देण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने बरेचसे सुरक्षितेचे विषय निर्माण होतात, जसं की महिला सुरक्षितता असो, आमच्या इथं अपघात असो किंवा इत्यादी, टवाळखोरांचं वाढतं प्रमाण, कुठं व्यसन करणारे लोक असतील, असे बरेच लोकांचं जे उपद्रीकरण आहे ते फार वाढतं आहे. त्या अनुषंगाने आम्ही मनपा प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे आंदोलन करून. असं येत्या 2 दिवसात संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर उपाययोजना न केल्यास आम्ही खळखट्याक आंदोलन करू.
तर नुसता एक प्रभाग नाही तर प्रत्येक पूर्ण धुळे शहरामध्ये स्ट्रीट लाईट असावेत, कारण महिला संध्याकाळी फिरायला निघतात, ज्येष्ठ नागरिक निघतात, लहान लहान मुलं खेळायची वेळ असते. आता या दिवसामध्ये संध्याकाळ लवकर अंधार पडतो, तर त्याच्यामुळे लोकांना चोरी करणं, मंगळसूत्र खेचणं किंवा कुत्रे एकदम अचानक लोकांच्या अंगावर येतात, बिबट्याचा वावर आहे, आपण किती काय काय घटना सगळ्या ऐकतो आहोत. तर कुठेही स्ट्रीट लाईट त्यांची चालू नाही आहे, यांच्याकडे पैसा नाही असं नेहमी नेहमी सांगतात आणि अजिबात कुठेही लक्ष नाही. धुळ्यामध्ये खड्डे काय, लाईट, स्ट्रीट लाईट नाही आहे. त्याच्यामुळे स्ट्रीट लाईट पूर्ण धुळ्यामध्ये जर काही चालू केला तर मग आम्ही इथे आंदोलन करू. हे केलं याच्यानंतर आम्ही सगळे इथे स्ट्रीट लाईट आणून फोडू. नुसते आज तुम्हाला बल्ब दाखवते आणि त्याच्यानंतर आम्ही आयुक्ताच्या दालनात बल्ब आणून फोडून टाकू.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.